मित्रांनो, जो दशरथ घास आपल्याकडं प्लॉट पूर्णपणे रेडी झालेला आहे आणि याला दोन तोडण्या झालेल्या आहे आणि शेवटची तोडणी. तर दशरथ घास आपण पूर्ण शेवटपर्यंत, फर्स्टपासून तर शेवटपर्यंत काय करतो, शेंगा तोडणी काम करतो. आणि याचा तुम्ही एकदम शांत चित्तेने आवाज पण ऐकू शकता, पूर्ण असे खळखळ वाजत आहे. आणि इकडे पाठीमागं तुम्ही बघा मित्रांनो, त्यांना दाखवा, पूर्णपणे एकदम तुडुंब भरलेला असा, पूर्ण एकदम शेंगांनी भरलेला असा दोन तीन एकराचा हा प्लॉट आहे. याचंच बियाणं तोडणी काम चालू आहे आणि प्रत्येक शेंग ही अशा पद्धतीत, अशी पूर्ण एक शेंग अशा पद्धतीत आपण तोडायचं समोर काम चालू आहे, ते पण मी दाखवतो तुम्हाला. जे आपण शेंगा तोडतोय की अशा प्रकारे आपण ज्या पिकलेल्या पिकलेल्या शेंगा आहे त्या शेंगा जर तोडल्या आणि आता तुम्ही बघू शकता इथे थोड्याशा जरी चुरगळल्या याच्यावरून आपल्याला बियाणाची क्वालिटी लगेच समजले जाते. तर अशा पद्धतीत दशरथ घासाचं बियाणं आणि प्युअर बियाणं तयार करण्याचं काम आपल्यापाशी चालू आहे. आपण जे पण व्हिडिओ बनवतो सगळं करतो, तुमच्यापाशी सगळं लाईव्ह आहे. आपल्या चॅनलला जाऊन तुम्ही बघू शकता. दशरथ असेल, इतर शिवरी असेल, फोर जी बुलेट असेल, मेथी घास असेल. याचबरोबर शेतकरी मित्रांनो आपल्याकडं चाऱ्यामध्ये, आणि आपण फक्त चाऱ्यामध्ये काम करतोय, चाऱ्यामध्ये पंचवीस ते तीस प्रकारचे बियाणे अशा पद्धतीत आपल्याकडे चाऱ्यासाठी मिळतात, जर कुणी इच्छुक असेल घेण्यासाठी. आणि त्यातली त्यात सांगायचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, आम्ही काय बळजबरी तुम्हाला करत नाही, कारण की गोट फार्मिंग डेअरी फार्मिंगसाठी भरपूर लोक तयार झालेले आहेत, भरपूर शेळ्या पाळतात, जनावरे पाळतात, पण मेन प्रश्न त्यांच्या पुढं असा येतो की जनावरांना कुठला चारा केला पाहिजे. तर याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे चारे आहेत, त्यामध्ये काही बहुवार्षिक आहे, काही सीजनेबल आहेत.
सध्या थंडीचा पिरियड चालू आहे. थंडीच्या पिरियडमध्ये चालणारे वेगळे असतात. थंडीच्या पिरियडमध्ये आपण मेथी घास टाकू शकता, बरसीम टाकू शकता, रायग्रास टाकू शकता, आफ्रिकन टॉल माइन्स करू शकता आणि असे अजून भरपूर असते, ते टायमिंगला डोक्यामध्ये येत नाही. असे भरपूर प्रकारचे चारे आहेत. त्याच्यानंतर जानेवारी फेब्रुवारीनंतर थंडी कमी होईल, त्या त्यानंतर तुम्ही कडवळ करू शक करू शकता. कडवळ्यामध्ये पण आपल्याकडे पाच प्रकारचे चारा बियाणे उपलब्ध आहेत. त्या त्या त्यामध्ये काही पौष्टिक आहेत, काही एक कटिंग असन, तीन कटिंग असन, एक वर्षभर चालणारे असन, तीन तीन वर्ष चालणारे कडवळ्याच्या जातीसुद्धा आपल्याकडे ती अवेलेबल आहेत. जर बरेचसे शेतकरी इकडे तिकडं बघत असतात, फेसबुकला बघितलं, गुगल सर्च करून बघितलं, शेतकऱ्याला बियाणाची आवश्यकता असते. तर आपल्याकडे हे सर्व प्रकारचे बियाणे, पंचवीस तीस प्रकारचे बियाणे आपण उपलब्ध केलेले आहेत. याच्यामधून काही बियाणे आपण स्वतः तयार करतो. स्वतः तयार करतो म्हणजे आता लाईव्हमध्ये इथं तयार करायचं काम चालूच आहे अशा पद्धतीत. आणि तुम्ही आपल्या यूट्यूबवर जाऊन पाठीमागची हिस्ट्री चेक करून घेऊ शकता, कारण की भरपूर जणांना असं वाटतं की काही ऑनलाईनमध्ये फ्रॉड होतात. त्याला मी सहमत पण करू शकतो. ऑनलाईनमध्ये फ्रॉड होतो हे मी पण समजू शकतो. तर फ्रॉड वगैरेचा काही विषय नाही आणि आपण बियाणं बळजबरी विक्री हा विषय करतच नाही. ज्यांना आवश्यकता आहे त्यांनी डायरेक्ट आपल्याकडे यायचं. मी तुम्हाला खाली आपल्या ह्या चॅनलवरती मॅपची लिंक पण टाकून देतो. त्या लिंकवर टच करून तुम्ही डायरेक्टली मॅप लावून आमच्या फार्मपर्यंत येऊ शकता. इथं आल्याच्यानंतर सर्व बियाण्याबाबतीत तुम्हाला मार्गदर्शन केले जाईल आणि जे काही सिजनेबलनुसार आमच्याकडे प्लॉट अवेलेबल असतील, कारण की आता तुम्ही म्हणू शकता तुमच्याकडे पंचवीस तीस प्रकारचे बियाणे मिळतात, त्याचे प्लॉट आपल्याला बघायला भेटतील का? प्लॉट सहित आपल्याकडे बघायला आहे, पण सीझननुसार असतं मित्रांनो. आता हिवाळ्याचा सीझन जर निघून गेला तर तुम्हाला हिवाळ्याच्या सीझनचे प्लॉट बघायला भेटणार नाही. म्हणजे ज्या ज्या सीझननुसार जसं जसं असेल तसे तसे आपण प्लॉट पण तुम्हाला लाईव्ह दाखवतोय. नेपेरमध्ये पण आता आपण भरपूर मोठे काम करणार आहे. त्याच्यामध्ये दहा प्रकारचे नेपेरच्या जाती पण तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे देणार आहे. आपण फोर जी बुलेट आणलेलं तर आहेच थायलंडवरून, त्याचमधून केनियामधून आणणार आहे, त्यानंतर इंडोनेशियामधले आहे आणि ऑस्ट्रेलियन रेड नेपेर पण उपलब्ध आपण केलेले. अशाच प्रकारचे भरपूर चाऱ्यामध्ये आपण काम करतो. ज्या शेतकरी मित्रांना गरजूंना आवश्यकता असेल आणि ज्यांना फेक वगैरे वाटत असेल, ज्यांना बघायचं नसेल त्यांनी माझा व्हिडिओ बघू पण नाही, ऐकू पण नाही. ज्यांना काही गोष्टी पटत नसेल त्यांनी व्हिडिओ स्किप करून टाका, दुसरं काही बघा. ज्यांना आवश्यकता असेल त्यांनी स्क्रीनवरती नंबर दिसतोय, नंबरवर फोन करा. तुम्ही जर म्हटले संपूर्ण भारतात आम्हाला बियाणे घरपोच पाठवा तर आपण पाठवून पण देऊ, पण जास्तीत जास्त शक्यतो शक्यतो तुम्ही आमच्या फार्मवर येऊन बियाणे घेऊन जाण्याची कृपा करावी. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा. शेती संबंधित, चाऱ्या संबंधित वेगवेगळे व्हिडिओ मी बनवत असतो. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा आणि <clears throat> जय जवान जय किसान.